C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
सांगलीमधील सुंदरनगर येथील महिलांचे श्रद्धास्थान असणाऱ्या श्री यल्लम्मा देवीच्या पारंपरिक यात्रेस आजपासून सुरुवात झाली. प्रतिवर्षी दुसऱ्या श्रावण सोमवारी देवीच्या यात्रेला सुरुवात होते आणि पुढील तीन दिवस ही यात्रा सुरू राहते. आज देवीच्या सवाद्य मिरवणुकीने यात्रेला सुरुवात झाली. सामाजिक कार्यकर्ते जमीर कुरणे आणि दीपक चव्हाण यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून देवीच्या रथाचं पूजन करण्यात आलं आणि यानंतर सांगलीतील प्रमुख मार्गावरून देवीची सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक कृष्णा नदी काठावर नेण्यात आली. त्यानंतर पुन्हा गणपती मंदिर मार्गे सुंदरनगर येथे मिरवणुकीची सांगता झाली. या मिरवणुकीमध्ये सुंदरनगरमधील महिला भगिनी मोठ्या उत्साहात सहभागी झाल्या. भंडाऱ्याची उधळण करत महिलांनी देवीचं स्वागत केलं. गुरुवारपर्यंत ही यात्रा सुरू राहणार आहे.